मुख्यमंत्र्यांनी इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीमध्ये शरद पवारांचं कौतुक केल्याचं पाहायला मिळालेलं आहे.
मी पहिलेच बोललो की शरद पवार कुठल्याही पक्षाचे असले तरी ते आपल्या राज्याचे नेते आहेत आणि या वयामध्ये जय पराजय न पाहता ते महाराष्ट्राची जी गरज आहे त्याच्याकरता कायम वक्तव्य करत असतात आणि जिथे गरज आहे तिथे स्वतः जातही असतात. त्यामुळे पक्ष हा विषय वेगळा आहे, नेता हा विषय वेगळा आहे आणि शेवटी ते आपल्या महाराष्ट्राचे नेते आहे.
भाऊ भाऊ बच्चू कडू
आज आज सहकार मंत्री जिल्ह्यात आलेले आहेत आणि जर मागच्या काळात आपण बघितलं, तुम्ही गुलाबराव देवकरांच्या जिल्हा बँकेच्या कर्जासंदर्भातली तक्रार सहकार विभागाकडे केलेली आहे. काही चर्चा होणार आहे, काही पाठपुरावा होणार आहे?
चौकशी चालू आहे ना, चौकशी चालू आहे आणि नियमच आहे या ठिकाणी रिझर्व्ह बँकेचे नियम आहे, ज्या संस्थेत तुम्ही आहात त्या संस्थेत कर्ज घेऊ नये. त्यामुळे मला त्यांना सांगण्याची गरज नाही आहे.
आज काही आज काही आज काही सहकार मंत्र्यांकडे या विषयासंदर्भात,
नाही, ते आपल्याकडे आले, मी त्यांच्याकडे बोलणार नाही, मी माझी लढाई लढतोय.
पण आज गुलाबराव देवकरांकडे जर पाहिलं तर ते आज त्यांच्याच पक्षात आहे.
भाऊ
चौकशी निपक्षपातीपणे होईल का?
मग मजूर फेडरेशनने पाहिलं नाही का, ऍड टाकली, मी पाहिली ती, ठीक आहे,
भाऊ भाऊ
आता तुम्ही म्हणताय की आहे टाकली, चौकशी निपक्षपातीपणे होईल का?
पाहिली ना, मग कार्यक्रम आहे ते मी पाहिला, त्यात तुम्ही
चौकशी निपक्षपातीपणे
भाऊ
भानगड नका लावा आता, चला.
होईल?
भाऊ बच्चू भाऊ बच्चू कडू बोलले भाऊ बच्चू कडू बोलले आहेत की जे पक्ष भाजप सोबत राहतात त्यांना निवडणुकीमध्ये कुठलंच टेन्शन नसतं, कारण त्यांच्याकडे ईव्हीएम मशीन आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाला खात्री असते.
ते त्यांचं व्यक्तिगत मत आहे. मागच्या वेळेस ते पण निवडून आले तेव्हा काही मशीन थोडी नव्हतं. चला चला, तुम्ही काही
संजय राऊत येत आहे.
संजय राऊत जळगाव जिल्हा दौऱ्यावर येत आहे उद्या.
हा येऊ द्या, येऊ द्या, वाट बघतोय त्यांची.
भाऊ, आगामी निवडणुकांच्या अनुषंगाने ठाकरे गट काही प्लानिंग करणार आहे असं बोललं जात आहे, तुम्ही कसं पाहताय या दौऱ्याकडे?
ठाकरे गटाचं राहिलं काय, राहिलं काय प्लॅनिंग करायला? ते संजय राऊत करेल प्लॅनिंग, पडायचं कसं काय पडायचं त्यांना.
भाऊ, मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी शरद पवारांच्या कार्यपद्धतीचं कौतुक केलं आहे की शरद पवार जय पराजयाचा विचार करत नाही, ते सातत्याने काम करत असतात.
आपली काय तयारी असणार हो? शरद पवारांचं कौतुक केलेलं आहे, न करता काम करत असतात.
सत्य आहे, जरी किती वय झालं असलं तरी आपल्या लोकांशी देणं लागतं, या हिशोबाने ते लोकांचे कामं करत असतात. विरोधी पक्षात जरी असले तरी ते या देशाचे आणि राज्याचे नेते आहेत. आणि मला तरी असं वाटतं राजकारणा ठिकाणी राजकारण, पण जय पराजय सोडता ते दुसऱ्या दिवसापासून कामाला लागले आणि तेही पंच्याऐंशीव्या वर्षी, कौतुकास्पद बाब आहे, त्यात काही चुकीचं नाही आहे.
मुख्यमंत्री devendra fadanvis अजून असं म्हटले आहे की दोन हजार एकोणावीस मध्ये उद्धव ठाकरेंनी आम्हाला धोका दिला, कुणाची हाताची घडी घालून बसत नाही, राजकारणात जीवनात जिवंत राहण्यासाठी आपली वाट शोधावी लागते.
भाऊ भाऊ
आता बघा, आता ते दिवस संपलेले आहे, आता एकोणतीसची वाट बघतोय आम्ही. चला
भाऊ भाऊ आज सहकार मंत्री आले गुलाब भाऊ
चला,
भाऊ, महिलेची रस्त्यात प्रसूती झाली,
भाऊ.
अरे चला चला चला, दिलं मी ते दिलं दिलं, चला.
आरोग्य यंत्रणा विस्कळीत आहे.